नमस्कार मंडळी मंडळी आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम मिळाली असेल तरी सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. परत एकदा शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची वाटप केले जाणारे, पैसे जमा केले जाणार आहेत. आता ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं परत एकदा नुकसान झालं होतं, गारपीट झाली होती, अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमी आलेली आहे. परत एकदा शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे. यासाठी अठरा मार्च रोजी एक महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून आता शेतकरी सुद्धा पात्र करण्यात आलेले, काही जिल्हे सुद्धा पात्र करण्यात आलेले. नेमके हे जिल्हे कोणते असणार आहे, त्या जिल्ह्याचे जे काही जिल्हे असतील त्या जिल्ह्यातील शेतकरी किती पात्र असणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना लागणारा पैसे निधी किती असणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला हेक्टरी अनुदान किती मिळणार आहे हे सुद्धा समजून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला आपल्याला काळं बटन दिसेल, त्या काळ्या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच पाहायला मिळतील. तर मंडळी आता टाईम न घालता आजचा व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं त्यानंतर तलाठी यांच्या माध्यमातून आपल्या शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. गारपीट झाली, गारपिटीतून आपलं नुकसान झालं, त्यानंतर शेती पिकाचे पंचनामे झाले, कृषी विभागाला ती माहिती कळवली आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही प्रस्ताव दाखल करण्यात आले होते. अशा प्रस्तावाला अठरा मार्च रोजी एक महत्त्वपूर्ण जी आर काढून मंजुरी देण्यात आलेली आहे. यापैकी धाराशिव जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्रेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्रेचाळीस शेतकऱ्यांसाठी अठरा लाख चोवीस हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, आठशे सत्याहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, एक कोटी छत्तीस लाख त्र्याऐंशी हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा मंजूर झालेली आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यात पासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, यासाठी पंधरा लाख चार हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आता अमरावती विभाग घेणार आहोत. अमरावती विभागात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. अमरावतीमध्ये अकोला जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर चारशे बावीस शेतकऱ्यांचे शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. सत्तर लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात एक हजार अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, पंच्याहत्तर लाख शहाऐंशी हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर परत एकदा अमरावती विभाग विभागात परत एकदा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि अमरावती जे काही जिल्हा आहे त्या जिल्ह्यात पासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, यासाठी आठ लाख साठ आठ लाख ऐंशी हजाराची मदत जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. परत एकदा शेती पिकाचे नुकसान झाल्यानंतर जवळपास नऊशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, अशा शेतकऱ्यांसाठी तीन लाख अठ्ठ्याण्णव हजाराची मदत जाहीर झालेली आहे. वाशिम जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, वीस शेतकऱ्यांची नोंद झाली होती, नव्वद हजाराची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर झालेली आहे. परत एकदा बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यात परत एकदा शेती पिकाचं नुकसान झालं आणि यामध्ये पाच हजार ती पाच हजार चारशे छत्तीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तीन कोटी दहा लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर नाशिक विभागाचा जर विचार केला तर मग अहिल्यानगर तीन शेतकऱ्यांचं फक्त नुकसान झालं होतं, बेचाळीस हजाराची मदत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा मंजुरी झालेली आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि यासाठी एकच शेतकरी पात्र केला होता, या शेतकऱ्यांसाठी नव्वद हजाराची मदत जाहीर झालेली आहे. आता आपल्याला हेक्टरी अनुदान किती मिळणार हे सुद्धा पाहणार आहोत. म्हणजे ज्या अर्थी आपल्याला kyc केल्या होत्या नुकसान भरपाईच्या, नुकसान भरपाईच्या kyc झाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झाले होते आणि परत जे काही अवकाळी पाऊस असेल या अवकाळी पावसाचे सुद्धा अनुदान वाटप केलं जाणार आहे. जे काही अनुदान असणार आहे तीन हेक्टरच्या मर्यादेत तेरा हजार सहाशे रुपये जे काही जिरायती पीक असेल त्यासाठी मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जर फळबाग पीक असेल तर यासाठी सतरा हजार रुपये अनुदान तीन हेक्टरच्या मर्यादेत मिळणार आहे. म्हणजे दोन हेक्टरच्या ऐवजी तीन हेक्टरचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे बहुपीक असेल या मात्र या पिकासाठी या जिल्ह्यात जे काही जिल्हे पात्र केलेले होते त्या जिल्ह्यात सत्तावीस हजार तीन हेक्टरच्या मर्यादेत वाटप केले जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही वाटप लवकरच केली जाणार आहे. त्याच्या kyc याद्यासुद्धा आपल्याला लवकरच उपलब्ध केल्या जाणार आहे. यामध्ये फळबाग पिकाचं स्थिती फळबाग पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, आपल्या भाजीपाला पिकाचं सुद्धा नुकसान झालं होतं आणि जे काही कांदा पीक असेल या पिकाचं सुद्धा नुकसान झालं होतं. त्याचबरोबर आपली केळी असेल, द्राक्ष असेल, जे काही फळबाग पिकं असतील त्या पिकाचं सुद्धा नुकसान झालं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम जिल्हाधिकाऱ्याला दिले होते, कृषी विभागाला दिल्या होत्या. अशा जे काही शेतकरी पात्र करण्यात आलेले अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर अवकाळी गारपिटीचं अनुदान हे लवकरच वाटप केलं जाणार आहे. असेच अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.